17 जानेवारी नंतर पुन्हा एकदा चर्चा करण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ आज अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलं. सगळे सोयरेवरून अडवलेली ही चर्चा आता पुन्हा एकदा वेगळ्याच मुद्द्यावरती येऊन ठेपली आहे. पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट.
तुमचे अधिकारी जाणून बुजून नोंदी असून प्रमाणपत्र देत नाहीत.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आंतरवाली सराटीतून पायदिंडी निघण्यास 48 तास शिल्लक असताना जरांगे पाटलांनी केलेल्या या आरोपांनंतर बच्चू कडू आणि मंगेश चिवटे हे सरकारचं शिष्टमंडळ आंतरवाली सराटीत संध्याकाळी 6 वाजता पोहोचलं. जरांगे पाटील आणि या शिष्टमंडळात जवळपास 30 मिनिटं चर्चा झाली. नोंदी सापडलेल्या किती नागरिकांना आतापर्यंत प्रमाणपत्र देण्यात आलं असा सवाल जरांगे पाटलांनी सरकारच्या या शिष्टमंडळाला विचारलाय. तसंच नोंदी सापडलेल्यांच्या नावाची यादी ग्रामपंचायतीत लागली की नाही याबाबत आंतरवालीत चर्चा झाली. नोंदी सापडलेल्या गावाच्या सरपंचांसमवेत तसंच काही अधिकाऱ्यांसमवेत जरांगे पाटील आणि बच्चू कडू यांनी दूरध्वनीवरून संवाद साधला. त्यावेळी नोंदी सापडलेल्या नावांची यादीच काही अधिकाऱ्यांनी जाहीर न केल्याची बाब समोर आली आहे. ही धक्कादायक बाब समोर येताच जरांगेंसह शिष्टमंडळातल्या बच्चू कडूंचाही तिळपापड झालाय. 7000 गावांमध्ये नोंदी सापडल्याच नाही म्हणत हा सगळा कारभार सुरू असल्याचं जरांगेंचं म्हणणं, तर काही कलेक्टर झोपा काढतायत, काम झालं नाही तर तिथं येऊन कलेक्टरच्या थोबाडीत मारेन असा संताप बच्चू कडूंनी व्यक्त केलाय.
यांनी नाकारलं का आत्ता बी? नाही. आमचा गैरसमज आहे, 54 लाख प्रमाणपत्र दिलेत तेव्हा हे सगळे सोयरे कामाला तुम्ही प्रमाणपत्र दिले नाही, ते हे घेऊन काय करता हो?
दोन दोन एकत्र. आता आपण दोन मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे, एक तर सगळे सोयऱ्यावर आणि 54.
आणि त्याच्यावरच बोलतो ना आम्ही पण ते
54 लाखावर.
नाही, मग तुम्ही आता ग्रॅज्युएट आणलं मदत
गॅजेट.
ते थोडं बाजूला ठेवू ना.
अहो मग हे तपासेनात ना गाव आमच्या मारता का आम्हाला? 7000 गाव राहिले तपासीत आणखी.
का कोणत्या कोणाचा
सगळं तुमचंच घर कसं जमन मग?
किंबहुना सरकारचे अधिकारी जाणून बुजून मराठ्यांना प्रमाणपत्र देत नाहीत असा आरोप जरांगेंचा आहे.
तुमचे अधिकारी जाणून बुजून नोंदी असून प्रमाणपत्र देत नाहीत. हे शिरूर कासारला असे प्रकार सुरू आहेत. हे सगळ्या तालुक्यात आहेत, बीड, लातूर, नांदेड, संभाजीनगर हे सगळीकडे सुरू आहे.
त्यामुळे अजूनही सरकारनं भानावर यावं, ट्रॅप रचू नये, मराठा समाजासोबत खेळ खेळू नये असा इशारा देत मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्या मंत्र्यांचा सुपडा साफ झालाच समजा असंही जरांगे पाटील म्हणतात.
मी असा नमुना एकदा जर तरायला लागलो ना, महाराष्ट्रासह बाकीच्या 11च्या 11 राज्यातले क्षेत्रीय मराठी मी एक करून मराठा आरक्षणाचा देशव्यापी लढा उभा करून तुमचा सुपडा साफ करू आम्ही सुद्धा. आमच्या पोरांचं तुम्ही जर मुंडक्या दाबायला निघाला तर सुट्टी नाही. तुम्ही जे जे ट्रॅप रचलेत, तुम्ही काय काय करणार, तुम्ही गोळ्या बी घातल्या ना मला, मी भेटच नाही बाबा मरायला, मी लय नमुना डेंजर.
20 तारखेपर्यंत वाट पाहणार नाही तर मुंबई गाठणारच असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय आणि आंतरवालीसारखा प्रयोग केल्यास खैर नाही असं म्हणत निर्भीड इशाराही सरकारला दिलाय.
मी एकदा प्रयोग केलता आंतरवाली, तो प्रयोग परत करायचा प्रयत्न केला ना आता डबल, तुम्हाला सोपं नाही जाणार आता. मराठी मुंबईकडे ताकदीने येणार आहे. तुम्हाला काय मोजायचं मुंबईत मोजेव ना, 2.5-3 कोटी मराठी मुंबईत घुसणार आहे. मोज तुला काय मोजायची.
सगळे सोयरे या मुद्द्यावर चर्चा अडकलेली असताना आता कुणबी नोंदींच्या मुद्द्यावर येऊन ठेपली आहे. मराठा आरक्षणावर जरांगे पाटलांनी रान पेटवलंय. सरकारला आता जरांगेंनी 20 तारखेच्या आत निर्णय घ्या असा अल्टिमेटमही दिलाय. तेव्हा सरकारच्या या भूमिकेवर जरांगे विजयाचा गुलाल घेऊन मुंबईत येणार की मागण्यांचं आंदोलन करण्याकरता येणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.